हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा स्वागत माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही छान असणार. आज रोजच्याप्रमाणे माझं झालं आवरून. आज आमचे डॉक्टर घरी येणार आहेत. ते मला पायाची सूज वगैरे जास्त आली थोडी, तर माझ्या पायाची सूजचा व्यायाम कसा करायचा आणि मला वॉक कसं करायचं ते मला सांगणार आहेत. कारण की जरा थोडी सूज आहे. मी त्यांना फोन केला होता, ते येतीलच आता, त्यांचीच वाट पाहतो आहे मी. आणि कसं काय मला वॉक करायला लागेल किंवा माझ्या गुडघ्यामध्ये पण थोडं पेन आहे वाटीच्या जवळ, तो ते ते पण त्याचा पण मला एक्सरसाइज सांगतील ते. मी बघतोय, मी त्यांची वाट पाहतोय की आता मला कशाद्वारे चालायचं आहे किंवा वॉकरनेच चालायचं आहे किंवा काठी घ्यायला लागेल किंवा कशाद्वारे ते आता मला सजेस्ट करतील. तर ह्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघू शकता की मला कशाद्वारे ते व्यायाम सांगतील किंवा काय काय गोष्टी सजेस्ट करतील. हा ब्लॉग तुम्ही नक्की बघा आणि चांगले कमेंट करा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
आता मेन आता फ्री झालं पाहिजे. घ्यावर यावर खाली पूर्ण, यावरती खाली, घ्या अजून वर, खाली पूर्ण. हे सगळं ताणलं पाहिजे.
हां, चांगलं झालं.
पोटऱ्यामध्ये चांगलं ताण बसला पाहिजे. ठीक आहे.
ओके.
यावरती अजून अजून वर, या खाली, यावरती पूर्ण खाली, यावरती. म्हणजे जेव्हा पण करताय ना, थोडं फास्ट करायचं, म्हणजे काय जी सूज आहे ना ती फटाफट फ्री होणार.
ओके, लो होऊन जाईल. ओके.
इथं इथे येऊन काढ. त्यांचा अँगल घेणं जास्त. ठीक आहे. पूर्ण वरती, पूर्ण खाली. ठीक आहे. जेवढं घ्या वरती, पूर्ण खाली घ्या, वरती, हा फिंगर. ठीक आहे. आता फिंगर्सला कर्ल करायचं, पूर्ण बोट कर्ल करा, ताण. म्हणजे ही जी वरची सूज आहे ना ती होणार. मेन म्हणजे एलिव्हेशन मध्ये ठेवून केलं, म्हणजे दोन उशांवरती ठेवून केलं ना, तर त्यांची सूज येते ती लवकरात लवकर जाईल.
ओके. ओके, दोन वर्षावरती पाय ठेवून असं करायचं.
येस, हो, ठीक आहे.
ओके,
त्यासोबत अँकल पण तुम्ही मूव्ह करू शकता.
हे करतो मी ह्या गोष्टी.
हो, बाकीचे ते व्यायाम चालू होत ना.
तो चालू आहे मला तुम्ही सांगितल्याप्रमाणे.
ओके
फक्त मला इथं पेन करतंय.
ओके.
हां, ह्या एवढा भाग.
तिथं काय मुवमेंट करताना पेन होतं?
ॲक्च्युली कसं आहे, मी हे करेन ना, असा पाय हाईटला घेईन तेव्हा थोडंसं इथं पेन करतं.
हां,
आणि आता चालायचा प्रयत्न केला तेव्हा पण मला इथं पेन झालं, थोडासा पेन झालं, जास्त नाही, थोडंसं.
ओके. चालताना पण.
ह्या इथे ह्या मुवमेंटला.
हा, इकडे हाच वाटला ना.
हा राईट. हां, ह्या दुखतंय का असं?
येस, त्याच्यामुळे आहे.
अच्छा,
आणि त्याच्यावर लोडिंगच नाही ना एवढं जास्त.
लोडिंग नाही. हां,
ठीक आहे. थोडंसं आता खाली सरकलं तर बेटर आहे. ना.
थोडा. आता काय करायचं, टाच जी आहे ती खाली दाबायची. दाबा जोरात, दाबा जोरात, धरून ठेवायचं. 1 2 3 4 5 सोडून द्या, दाबा. ठीक आहे. आयडियली झोपून करायचं आहे हे, आता सोफा आहे म्हणून ठीक आहे.
अच्छा.
हे आयडियली एकदम फ्लॅट जेव्हा तुम्ही दिवाणावर झोपताय ना, टाच पूर्ण खाली दाबायची. ठीक आहे. दाबा जोरात. 1 2 धरून ठेवा 5 सेकंड. 1 2 3 4 5 सोडून द्या जोरात. 1 2 3 4 5 सोडून द्या. परत जोरात. 1 2 3 4 5 सोडून द्या. परत 1 2 3 4 5 सोडून द्या. प्रेस. 1 2 3 4 5 सोडून द्या. ठीक आहे. असं 10 रेपिटेशन्स करा. 5 सेकंड सोडून 10 रेपिटेशन्स. ठीक आहे.
अच्छा.
टाच आहे ना खाली प्रेस करायचं दिवाणाला. हां, ठीक आहे.
ओके. हां
नेक्स्ट आहे गुडघ्याची वाटी आतमध्ये खेचायची. जो नी पेन होतोय ना तुम्हाला, ते हेल्प करेल.
हां
ठीक आहे. खेचा आतमध्ये. हां, hold 1 2 5 5 second hold. 1 2 3 4 5 सोडून द्या. प्रेस. 1 2 3 4 5 सोडून द्या. प्रेस. 1 2 3 4 5 सोडा. प्रेस. 1 2 3 4 5 सोडून द्या. प्रेस. 1 2 3 4 5 सोडून द्या. ठीक आहे. आलं लक्षात गुडघ्याचं पण.
हां.
ठीक आहे.
गुडघ्याचं असं आत वाढायचं आणि खाली टाच हे करायची, प्रेस करायची.
ठीक आहे.
अच्छा.
आता जे अँकलचं वर खाली करताना इनवर्ड अँड आउटवर्ड पण करायचं. ठीक आहे. घ्या एकदम वर खाली, पुन्हा अँकल तुमच्याकडे खेचा, अजून खेचायला पाहिजे, अजून झालं पाहिजे. ठीक आहे, चालतंय, थोडं घ्या आणि खाली.
थोडं पेन आहे फक्त मला.
ठीक आहे. आता जसं वर खाली करताना आता इनवर्ड आणि आउटवर्ड. ठीक आहे. घ्या इनवर्ड.
असं
हो, आपण बघा आतमध्ये घेतो ना आणि बाहेर. ठीक आहे. इनवर्ड नाही, इनवर्ड. ठीक आहे, आउटवर्ड, इनवर्ड, आउटवर्ड. ठीक आहे. घ्या इनवर्ड. पूर्ण पाय नाही हलवायचं आहे. ठीक आहे.
फक्त.
अँकल पासून आता काय होतं ह्याच्यात थोडंसं पूर्ण पाय हलतं. हे अँकल पासून तर तुम्ही काय करायचं, थोडंसं हेल्प सपोर्ट करून करायचं.
प्रेस करायचं, सपोर्ट.
हां, इनवर्ड पूर्ण आउटवर्ड.
अच्छा
ठीक आहे. ऑल 4 डिरेक्शन्स मूव्ह झालं पाहिजे, वर खाली, इनवर्ड अँड आउटवर्ड.
अच्छा अच्छा.
ठीक आहे. पाय सोडून बसा,
खाली.
मागे सारखं थोडंसं असं स्पेसेस. ठीक आहे. आता काय करायचं, पूर्ण पाय जो आहे स्ट्रेट करायचं तुम्हाला, एक एक पाय पूर्ण. यावरती पंजा तुमच्याकडे खेचा, खेचायचा प्रयत्न करा पंजा. ठीक आहे. घ्या खाली. ठीक आहे. हा गुडघ्यासाठी मेन, तुम्हाला जो नी पेन होतोय ना त्यासाठी.
हां हां.
चलो 1 कमान 10 टाइम्स घ्यावरती. 2 3 4 घ्या, 5 गुड, 6 7 8, 9.
अजून पण वीकच आहे ना पाय, है ना?
9. हे हळूहळू उचलायला लागेल ना. तो पाय सरळ उचलायचं करता ना, जो तुम्हाला पहिले सांगितलं होता.
असा वरती ना हार्टच्या तो करतो ना.
हो, हां, ठीक आहे. पूर्ण ते 20 टाइम्स करा आता.
अच्छा.
म्हणजे झोपून पूर्ण पाय आकाशाकडे जो वरती करताय ना, आता 20 टाइम्स करायचा.
हां, असं हाईटला पूर्ण झोपून तो करतो ना मी.
येस येस ठीक आहे. त्याच्याने काय होणार, जे मांडीची ताकद वाढणार.
अच्छा.
ठीक आहे. या मसलची ताकद वाढली तर नीमध्ये पेन होत नाही.
हां, मग यूज नसल्यामुळे झाले.
इसीलिए हां, ते कारण ते वीक आहे
आणि वॉकरच चालायला लागेल ना मॅडम मला सुरुवातीला?
थोडंसं. काही आपण आता 100% वेट नाही देते ना.
तरी नाही देत, बरोबर.
ठीक आहे, 50% आपण वेट देणार त्याच्यावरती.
अच्छा.
त्याच्यासाठी जेव्हा 100% जाईल तेव्हा तुम्ही सोडू शकता. आता सध्या ठीक आहे.
अच्छा.
एकदा तुम्ही सरांना भेटले का?
सरांना आता एक मला वाटतं 2-3 दिवसांनी जायचं, त्यांनी बोलवलं.
हां, मग एकदा त्यांना भेटा. ठीक आहे.
अच्छा.
चालू आता तुम्हाला चालवायला सांगते मी कसं चालायचं.
बरं.
ठीक आहे. 100% अर्धा पाय टेकलेला पहिले, त्याच्यावरती वजन देऊ, दुसरा पाय पुढे. ठीक आहे. परत मग 3 स्टेपने चालायचं. हे एक स्टेप 1, जो फ्रॅक्चर झालेला पाय, ऑपरेशन झालेला, ठीक आहे, त्याच्यावरती अलगद प्रेशर, अर्धाच ठेवलं मी, टाच खाली टेकवली नाही. ठीक आहे, हाफच ठेवायचा पाय.
अच्छा. हां.
हां हां, आणि हलगत प्रेशर देऊन पुढे.
अच्छा.
ठीक आहे, असं नाही थांबायचं नंतर.
अच्छा. हां, असं नाही करायचं, बरोबर.
हां, हाफच. ठीक आहे, ट्राय. तुम्ही पहिले सर्व करा. हां हां, द्या अलगद. आणि हां, द्या, देऊ शकता तुम्ही, देतच नाही. द्या प्रेशर द्या, काय हरकत नाही एवढं.
हां.
हां हां, बस सोडा. फक्त टाच नाही ठेवायची खाली.
हां,
ठीक आहे, अर्धा पाय ठेवू शकता, वेट द्या ना तुम्ही, काय हरकत नाही. हां, द्या अजून.
थोडं पेन होते ना सूज असल्यामुळे मला.
हां हां, हातावरती प्रेशर चालला आहे.
हां, थोडं हात ट्राय करतो मी.
<laughs> ठीक आहे, अच्छा ठीक आहे, थांबा, असं जागेवरती थांबा. ठीक आहे, अलगद प्रेशर द्या, सोडा. ठीक आहे, प्रॅक्टिस करा पहिले. ठीक आहे. हां हां, पाय तो नका उचलू, बॉडीचं वेट टाका, सोडून द्या. ठीक आहे, टाच एवढी पण नको वरती, थोडं सरळ ठेवा, काय हरकत नाही. अर्धा पाय टाकायचा आपल्याला. हां हां, द्या वजन, सोडून द्या. हां, द्या वजन, सोडून द्या. ठीक आहे, असं प्रॅक्टिस करा, म्हणजे कसं थोडंसं तो वेट घ्यायला, हां वेट घ्यायला तो रेडी राहील.
सवय होऊन जाईल. हां.
हां, द्या, तरी कमी देत आहे, द्या. हां, टाच नका टेकू फक्त खाली. हां, द्या प्रेशर चांगला आहे शरीराचं, हातावर नका घेऊ जास्त. ठीक आहे, द्या. चलो ना वॉक. द्या, द्या प्रेशर, द्या वजन, द्या वजन, द्या वजन आणि घ्या पुढे.
थोडंसं द्या ना वजन त्याच्यावरती, हातावरती नका देऊ.
चांगलं दाबून चाला, काय हरकत नाही. बोटा सगळे ते सूज जी आहे ना ते सगळे निघते,
चालतं नाही का? वेट.
ब्लड फ्लो वाढतं ना. घ्या पुढे. हां, पाय पुढे ठेवून लगेच पुढे ठेवायचं आहे तो वाला, तो काय पुढे. हां बस.
अच्छा, हा राईट.
हां वजन द्या पुढे घ्या.
ते विसरलेत पाय चालायचं कसं.
विसरून जातो ना आपण, कारण की काय होतं एवढं दिवस टेकवलं नाही तर काय करायचं कसं असं होतं.
असं थरथर थरथर करतोय जरा.
हां द्या वजन आणि पुढे घ्या तो पाय. ठीक आहे. हां तरी हातावरतीच चाललाय वजन, थोडं द्या प्रेशर, लगेच समजून जातं त्या.
हा तरी चाललंय माझ्या हातावर चाललंय मला. नाही, फर्स्ट टाइमच करतोय ना तिथं, सवय नाही
हां द्या वजन. हां द्या वजन आणि हे नाही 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 फिरा फिरा.
अजून नाही जमत.
ठेवा पाय एक मिनिट. द्या वजन, द्या वजन आणि पुढे ठेवा.
हा असं जरा स्ट्रेस दिला ना मला.
वजन द्या, प्रेशर द्या, प्रेशर. हां सोडा. ठीक आहे. पूर्ण शरीराचं नका देऊ, 25% द्यायचं आपल्याला. तो प्रेशर तुला लगेच दुसरा ठेवा ना पाय पुढे, काय नाही आहे. द्या प्रेशर. हां हां चला द्या प्रेशर. ठीक आहे. आता वॉकरमध्ये फक्त लक्षात ठेवायचं आहे, ह्या लाईनच्या पुढे जायचं नाही, नंतर उलटे पडणार, ते बॅलन्स जातो.
नाही. अच्छा,
ठीक आहे. या चौकटच्या आतमध्येच पाहिजे.
जे काही करायचं
हां पुढे घ्या. हां द्या प्रेशर पुढे, द्या अजून प्रेशर द्या. हां द्या. तरी कमी पडतो. ठीक आहे. अजून
आता प्रॅक्टिस करतो जरा त्याची, आणि सवय आता हे झाली ना.
नाही सटकतो म्हणजे प्रेशर देतच नाही, ठेवलेला पाय सटकतच नाही.
अच्छा,
वजन असलेला पाय कसं सटकेल?
नाही पण थोडं पेन करतंय मला त्याच्यामुळे.
द्या वजन होतं ना, कारण की आता दुखणारच ते.
हो. अच्छा,
आपण त्या साईड पूर्ण पाय नाही टेकवत ना.
हा
अलगद.
आणि थंडीमध्ये तर जास्तच दुखणार ना.
हा द्या वजन पुढे.
आता दिलं बरोबर.
हा द्या द्या. हा पुढे.
थोडं टेकलं म्हणजे त्याला बी सवय लागल त्या पायाला.
दिलं आता दिलं.
द्या.
आता दिलं ना थोडस.
हा दिलं आता. मला माहित नाही, आता घाम फुटला बघ लगेच.
द्या. स्ट्रेट पाय ठेवायचा, वाकडं तिकडे टाकला. हा द्या हळूहळू प्रेशर आणि पुढे. येस
पेन होतंय पण चालतो असा, बरोबर.
बस. ठीक आहे. आता जेवढं आहे त्याला मारू शकतो तेवढं मारायचं.
हा म्हणजे ह्याला काय असं नाही ना किती वेळ करू शकतो आपण.
हे बघा
फक्त आता मी एक्सरसाइज केली तेव्हा ते सूज कमी होणार, मला अजून ग्रोथ भेटणार त्यामध्ये, बरोबर ना?
आता जेव्हा आपण आता पाय खाली ठेवतोय, ठीक आहे, कधी कधी काय आपण सुचतो, कधी आपण त्याला प्रेशर देतो.
बरोबर.
बिण्यासारखं काय नाही, वरती ठेवायचं दोन उशांवरती आणि पंजा असं असं करायचा, तुम्हाला सांगितलं तळपाय खालीवर, फिंगर्स पण.
फिंगर अशा अशा.
हां तर ते पूर्ण ड्रेन करते सूज.
हा ओके. हा
हां आणि पेन होत असेल तर बर्फाने शेकायचं.
हा बर्फाने शेकतोय मी तसं.
हां तर ते कव्हरअप होतं. ठीक आहे.
अच्छा
आता त्याला मुवमेंट देतोय, थोडंसं लोडिंग देतो, ते कधी कधी पेन वाढतं.
अच्छा,
ठीक आहे. तर भिण्यासारखं काय नाही, एलिव्हेशनवरती ठेवा, पूर्ण पाय ठेकवायचं नाही आता सध्या, जेव्हा सरांना भेटतं तेव्हा.
डॉक्टर तेव्हा.
ओके.
ठीक आहे. आता सध्या 25%च आपण वजन देतो.
बरोबर.
हा,
आणि आता पेन करणार मला, कारण की सूज आहे थोडी, मग मी चालणार नाही तर सूज जाणार.
कारण ते प्रेशर दिलंच नाही ना, ते स्नायू आता खुलणार सगळे.
हा,
आलं का लक्षात?
ओके ओके. हा हा हा.
त्याच्यावरती प्रेशरच आलं नाही. आता तुम्हाला तुम्ही प्रॅक्टिस करताल ना तो एकदम रिलॅक्स होऊन जाईल.
असा पाय वगैरे गेलं बरोबर. हा,
फास्ट फास्ट चालतात, काय टेन्शन नाही.
तरी आज साधारणपणे 15 दिवस हे केल्यानंतर मग ग्रो येईल त्यामध्ये.
स्टार्टिंगलाच वाटतं असं. 5 दिवस मॅक्सिमम आरामशीर चालतात, काय टेन्शन नाही.
ओके.
15 दिवस तर खूप जास्त.
तू जेव्हा चालेल ना तेव्हा पंजा तुझा ह्याच्यावर दाबला, हा वेट देऊ शकतो, सवय नाही ना ते समोर नाही ना.
हम्म. त्याच्यावर वेट झेपतच नाही ना आता सध्या.
जेव्हा मी असं उभं राहतोय असं, मी असं असं पाय ठेवतो, तू याला दाब चालतं,
हम्म.
टाच खाली करायची
हम्म.
तर तुझा पंजा ह्याच्यावर ठेव, म्हणजे मी दाबन.
नाही म्हणजे.
हम्म.
मी काय करतोय आता मला कळत नाही, तिला आपण एवढं बोललो नाही ना, मला कळत नाही की असं आहे.
हम्म.
जर तू दाबलं तर मला पूर्ण प्रेस होतो जमिनीला.
हम्म.
मग तू जेव्हा जेव्हा जसं दाबशील तसं तसं मला कळेल की दाबायचंय पाय दाबायचं, मग तसं मला सवय होईल. हा, 5 डिसेंबर पर्यंत चाललं पाहिजे आपण दोघं. तो जायचं.
5 दिवसातच चालेल म्हणली ती.
हा, म्हणजे की 5 दिवसात ओके होईल, चालाय पाहिजे फक्त.
हा, मग तेच म्हणतोय ना, 5 दिवसात चालू ना मग.
मग चला आपण आता प्रॅक्टिस करू.
ये. थांब ना.
बस.
ये प्रॅक्टिस करायला लावली पप्पांना. पप्पा 5 दिवसात चालतील. बापरे, चल लवकर.
तुला गाडी फिरायला जायचंय का नाही?
है ना, तुला फिरायला पण घेऊन जातील मग. बघू.
ते पप्पाला बघतो, बघू त्यांनी जायचं.
हळू.
हा, चला पटपट पटपट म्हणजे <laughs> जसं झेपल तसं.
उभं राहा. मागं टेकून उभं राहायचं. हा, कर.
हळूहळू.
हा, असं फार नाही माग असं. हा, असं एवढं नाही, असं उभं राहायचं.
येत आहे, दुखतंय ना?
हा, ते खाली. टाच टेकायची नाही म्हणजे.
दिलं ना, द्या वजन, काही नाही आता. म्हणले ना आपल्याला असं हे होतं ना, डाऊट आपल्या मनातला क्लिअर होतो ना.
म्हणजे असं तू असं नॉर्मल जरी चालला तरी असंच चालायचं असं सांगितलं ते. असं पाय,
आता पाय वरती घेऊन नका चालू बिलकुल, त्याला सवय लागल.
हा, पाय वर नाही घ्यायचं.
आता नका घेऊ पाय वरती.
म्हणून ते असं वाकडं करायचंच नाही पाय.
ते तर आहे.
दुखू देत ना, दुखल्याशिवाय ते मजबूत कसं होणार? ते म्हणले ना, दुखल्यावरती ती मजबूत होणार ना प्लेट ती.